नमस्कार, Titbit Delicacy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. येणारा गुढीपाडवा आणि marathi नूतन वर्षाच्या तुम्हा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. येणारं वर्ष तुम्हा सर्वांसाठी भरभराटीचं आणि सुखसमृद्धीचे जावो हीच प्रार्थना. गुढीपाडवा म्हटलं की maharashtraमध्ये घरोघरी आमरसपुरी नाहीतर श्रीखंडपुरी हा बेत फिक्स असतो. चला तर मग आपण आज बघूयात घरच्या घरी केशरयुक्त shrikhand कसं बनवायचं ते. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मी विनंती करते की कृपया तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे सहकार्य आणि प्रेम कायम माझ्याबरोबर राहू द्यात. चला तर आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. Shrikhand बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चक्का घेतला आहे. हा चक्का तुम्हाला कुठल्याही स्वीट्सच्या दुकानामध्ये सहजपणे मिळेल. जर तुम्हाला घरच्या घरी चक्का बनवायचा असेल तर तो देखील तुम्ही दह्यापासून बनवू शकता. अर्धा किलो चक्क्याला अर्धा किलो साखर, प्रमाण नेहमी सारखं असावं. त्यानंतर इथे 1 कप दूध घेतलेलं आहे, थोडीशी वेलदोड्याची पावडर, गरम दुधामध्ये केशराच्या काड्या घालून काही वेळ भिजवत ठेवलं आहे आणि थोडीशी जायफळ पावडर. तर आता shrikhand बनवायची सगळ्यात महत्त्वाची स्टेप ती म्हणजे चक्का आणि साखर एकजीव करून घेणे. तर इथे मी एक पुरणयंत्र घेतलं आहे आणि या पुरणयंत्राच्या साहाय्याने मी चक्का आणि साखर व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. जर तुमच्याकडे पुरणयंत्र नसेल तर एक चाळणी घ्यायची, बारीक चाळणी, आणि चमच्याच्या साहाय्याने फक्त चक्का घालून, साखर न घालता फक्त चक्का घालून तो चमच्याच्या साहाय्याने छान बारीक करून घ्यायचा. पण जर तुम्ही पुरण यंत्रावर करणार असाल तर चक्का आणि साखर दोन्ही एकत्र घालून व्यवस्थित त्याला एकजीव करून घेऊ शकता. यामुळे दोन फायदे होतात. ते म्हणजे एकतर चक्क्यामध्ये जर काही गाठी असतील, गुठळ्या असतील तर त्या व्यवस्थित फुटल्या जातात, चक्का एकजीव होतो. आणि दुसरं म्हणजे साखर चक्क्यामध्ये व्यवस्थित मिक्स होते, ज्यामुळे साखर लवकर विरघळते. तर अशा प्रकारे मी पुरणयंत्रामध्ये चक्का आणि साखर घालून घेतलं आहे. त्याला आता मस्त आपण गोल गोल फिरवूयात आणि चक्का आणि साखर एकजीव करून घेऊया. मोस्टली मी shrikhand आदल्या रात्रीच करून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी सणाच्या गडबडीमध्ये इतक्या कामांमध्ये घाई होत नाही. त्यामुळे मी इथे अख्खी साखर वापरली आहे, कारण रात्रभर साखर व्यवस्थित चक्क्यामध्ये विरघळून जाते. तर तुम्ही इथे बघू शकता आपला चक्का आणि साखर व्यवस्थित एकजीव झाली आहे. त्याला आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला आदल्या रात्री बनवायचं नसेल, त्याच दिवशी बनवायचं असेल तर तुम्ही अख्ख्या साखरेच्या ऐवजी पिठी साखरेचा सुद्धा इथे वापर करू शकता.
तर आता इथे आपला चक्का आणि साखर मिक्स झालं आहे, त्यामुळे इथे आपण थोडं थोडं दूध घालून याला छान फेटून घेऊयात. त्याला मस्त असं सिल्की स्मूथ करून घेऊयात. तर इथे मी साधारण 1 कप दूध घेतलं आहे, पण एकदम नाही दूध घालायचं, थोडं थोडं करत घालायचं, नाहीतर shrikhand आपलं पातळ होऊ शकतं. श्रीखंडाची कशी एक कन्सिस्टन्सी असते, ती कन्सिस्टन्सी मॅच व्हायला पाहिजे. खूप घट्ट किंवा खूप पातळ shrikhand खायला मजा नाही येत, त्यामुळे थोडं थोडं करत बॅचेसमध्ये आपण यामध्ये दूध घालून घेऊयात. तर इथे मला अजून थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी अजून थोडंसं दूध यामध्ये घालते आणि पुन्हा एकदा याला छान मिक्स करून घेते. तर असं मस्त shrikhand दूध घालून छान फेटून घ्यायचं, मस्त सिल्की टेक्स्चर येईपर्यंत. तर इथे आपल्याला अशी छान व्यवस्थित कन्सिस्टन्सी मिळाली आहे. आता केशरयुक्त shrikhand म्हणजे केशर पाहिजेच, त्यामुळे मी इथे केशराचं दूध घालून घेते आणि पुन्हा एकदा त्याला छान मिक्स करून घेते. रंग बघा तुम्ही किती सुंदर आला आहे ते, म्हणजे वाह, it's just looking like a wow. <laughs> मस्त असं छान रंग आलाय, खूप छान दिसतंय, तोंडाला पाणी सुटलंय. पण महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे वेलदोड्याची पूड आणि जायफळाची पूड, ह्याशिवाय shrikhand अपूर्ण आहे. मस्तपैकी वेलदोडा पूड आणि जायफळ पूड घालून श्रीखंडाला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. काय वास सुटलाय, हा हा हा, मस्त. तसं मस्त shrikhand फेटून घेऊयात. वाह, मजा आली. तुम्ही यामध्ये आवडीनुसार बदामाचे काप, काजूचे तुकडे, पिस्त्याचे तुकडेसुद्धा घालू शकता. मस्तपैकी ड्रायफ्रूट आणि केशरयुक्त श्रीखंडसुद्धा बनवू शकता. तर अशा प्रकारे आपलं मस्त केशरयुक्त shrikhand तयार आहे. मी आता मस्त रात्रभर याला फ्रीजमध्ये ठेवते आणि तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी सकाळी याला छान बदामाचे काप, टुटी फ्रुटी याच्याबरोबर सर्व करते. गरमागरम पुरी आणि shrikhand, वाह, अजून काय पाहिजे हो, मस्त. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करा. पाडव्याच्या दिवशी तुम्ही काय बेत करणार आहे ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खा प्या मजा करा. Thanks for watching.